नमस्कार. आज सव्वीस जुलै संध्याकाळचे सव्वा सातच्या दरम्यान पुन्हा एकदा राधानगरी धरणाचा चौथा नंबरचा दरवाजा ओपन झालेला आहे आणि पुन्हा काल रात्रीसारखीच परिस्थिती झालेली आहे. चारही दरवाजे सध्या सुरू आहेत. आज दिवसभरामध्ये दुपारनंतर तीन आणि चार नंबरचा दरवाजा बंद झाला होता, पण कालांतराने पुन्हा पावसाचे प्रमाण वाढल्यानंतर दोन्ही दरवाजे सुरू झालेले आहेत. त्यामुळं पुन्हा एकदा तीच परिस्थिती काल रात्रीसारखी सध्या राधानगरी धरणाच्या परिसरात आहे आणि नदीला सुद्धा तेवढाच विसर्ग चालू राहील. त्यामुळे नदीकडच्या लोकांनी कोणतीही घाबरून न जाता प्रशासनाला सहकार्य करावं आणि प्रशासनाच्या सगळ्या सूचनांचं पालन करावं. धन्यवाद. आणि आपल्याला कोणतीही माहिती हवी असेल तर आमच्या radhanagari wildlife sanctuary या इंस्टाग्राम पेज किंवा यूट्यूब पेज, फेसबुक पेज याच्याशी संपर्कात राहा. आपल्याला वेळच्या वेळी योग्य ती माहिती आपल्यातर्फे देण्यात येईल.